जे ह्या देशामधले मोठे श्रीमंत लोक आहेत ना, त्यांनाच सरकारला मोठं करायचं. अहो साधी गोष्ट आहे, साधी गोष्ट आहे, तुम्हाला सांगते की आत्ता आत्ता आपण जे अन्न पाणी खातोय त्या प्रत्येक पाण्याच्या बाटलीपासून ती तूर डाळ, मूग डाळ, तांदूळ, गहू, ज्वारी सगळ्याला जी एस टी आहे, सगळ्याला. मग ही विकत घेऊन कोण खाणारे असतात? जास्त मिडल क्लास लोक, लहान मोठे दहा पंधरा हजारावर सर्व्हिस करणारे लोक. तुम्ही खायच्या अन्न पाण्याला जर तुम्ही जी एस टी लावत असाल तर कसा विश्वास ठेवायचा हो तुमच्यावर आम्ही? आणि मोठ्या मोठ्या जी कंपन्या आहेत, मोठे मोठे जी बिल्डर आहेत, मोठे मोठे जी बिझनेसमॅन आहेत, त्यांना मात्र तुम्ही सगळं दानधर्म म्हणून करताय आणि गोरगरिबाच्या खाण्यापिण्यावर जी एस टी लावताय. मोठ्या मोठ्या बिझनेसमॅनला तुम्ही मदत करताय. का तुम्ही गोरगरिबांच्या लेकरांसाठी शाळा कॉलेज मोफत करत नाहीत? नाही, ते तुम्हाला होणारच नाही, कारण गोरगरीब मोठा झालेला चालत नाही. आणि हे आमचे येडे बागडे लोक आहेत हो, चुकी सरकारची नाहीच. आत्ता मतदानाचे दिवस आले की प्रचारासाठी नाचणारे कोण असतात मला सांगा ना, कोण असतात? शेतात कोळपणी मोगडण डुबन जरी आलेलं असलं तरी आमच्या शेतकऱ्याचे लेकरं ना येडे आहेत की नाही, आमचा हा दादा लय चांगला आहे, तो दादा लय चांगला आहे, म्हणून तुम्ही तुमचे कामधंदे सोडून त्यांच्या पाठीमागं नाचताय. कशासाठी? तर प्लेटभर मटण आणि टुचभर बाटली एवढ्यासाठीच ना. त्यांच्या मागं नाचण्यापेक्षा तुमच्या आईबापानं जी काडी काडी करून शेती केलेली आहे किंवा तुम्ही कुठं मोलमजुरी करत असतील ना, तर पोटापाण्याचं बघा, तुम्हाला कोण फुकटमध्ये देणार नाही. आणि त्यांच्याबरोबर किंवा त्यांच्या पाठीमागं प्रचार करीत तुम्ही नाचताय ना, तर त्याचा फायदा तुम्हाला होणार नाही, त्याचा फायदा त्यांना होणार आहे. का जीव तोडून ते प्रयत्न कराय करतायत प्रचाराचे? का का त्यांनाच निवडून यायचंय? का एखाद्या गोरगरिबांच्या लेकरांना म्हणत नाहीत की बाबा पाच दहा वर्ष झाले आम्ही निवडणूक लढवलोय, आम्ही निवडून आलोय आणि तुम्ही जनतेनंच आम्हाला निवडून दिलंय, आत्ता चला तुमच्यातल्या एखादा कुटुंबातला गोरगरीब जी कुडाची झोपडी असती त्याच्यातल्या एखाद्या पोराला उभा करा आणि तुमच्यासारख्या नेत्यानं त्याचा सगळा खर्च करा, तेव्हा आम्ही तुमची पाठ थोपटू. पण ही आमच्या लोकाला बी कळत नाही हो. आमचे लोक हुमरी तुमरीला जातात, शेजारी शेजारी सुद्धा भांडणं खेळतात की नाही नाही ह्या पक्षाचा नेता चांगला आणि त्या पक्षाचा नेता चांगला. मान्य आहे की सगळ्याच पक्षाचे नेते चांगले आहेत म्हणून त्यांनी तुमच्या बापाचं कर्ज फेडलं का? तुमच्या बहिणीचं लग्न करून दिलं का? तुम्हाला एक रुपया तरी फ्रीमध्ये दान दिला का? नाही ना. मग ते चांगले कसे काय होतील हो? म्हणजे आईबापाने राताचे दिवस करून रक्त ओकलं, कधी तुम्ही त्यांचे टेटस ठेवत नाहीत. पण हा भाई निवडून आलाच पाहिजे, तो दादा निवडून आलाच पाहिजे, कशाला तुमच्या बोखांडी बसायला?
कशाला आला पाहिजे? नाही, मतदान हा जन्मसिद्ध हक्क आहे. ती मतदान करायलाच पाहिजे, ती हक्क बजावलाच पाहिजे. पण आपल्या एरियात जो वाटतो आपल्याला हा हा नेता चांगला आहे, तर त्याच्यासाठी लय मस्ती करायची आणि प्रचार करून गोंधळ करून मतदानासाठी इतकी करायची गरज नाही. तुमचा घर, परपंच, कुटुंब बघा आणि पटदिशी आपलं मतदान करून या. ती निवडून आले त्यांच्या खुर्चीसाठी येतात, त्यांच्या स्वार्थासाठी येतात, तुमच्यासाठी बिलकुल नाही. आणि हे तुम्ही अनुभवलं असेल, लाखात एखादा नेता असतो की त्याला समाजाचं हित असतं, तो समाजासाठी करतो. पण कितीतरी ठिकाणी फसवगिरी आहे. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही कधी गेम खेळताय का? गेम तसं काम आहे ह्या राजकारणाचं.